श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तेरा मार्च रोजी आलेले आहे Holika Dahan, म्हणजे त्या रात्री घरून इतर पूजा साहित्याबरोबरच कणकेचाही दिवा केला जातो. आणि kankecha Diva का केला जातो, त्याचा विधी काय आहे व त्याचे लाभ काय आहेत, म्हणजेच फायदे काय आहेत, हेही आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. तेरा मार्च रोजी Holika Dahan आहे. त्या रात्री घरून म्हणजे इतर पूजा साहित्याबरोबरच कणकेचा दिवा न्यायला विसरू नका. का जाणून घेऊया त्यामागील कारण. होळी हा सण मोठा आहे असेही म्हटले जाते. होळी सण मोठा नाही आणि आनंदालाही तोटा, म्हणजेच होळी सण मोठा नाही आणि आनंदालाही तोटा असे वर्णन आपण जवळपास सगळ्यांनाच सणांच्या बाबतीत करतो. पण म्हणतात ना, सगळी सोंग आणता येतील पण पैशाचं सोंग आणताही येत नाही. म्हणूनच आपण ऋण काढून सण साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपल्या सणाचा आनंद द्विगुण करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या निमित्ताने एक तोडगा म्हणजेच काही एक उपाय सुचवलेला आहे, जेणेकरून आपण आर्थिक संकटातून मार्ग काढू शकू. तो उपाय कोणता त्याबद्दल जाणून घेऊया. यंदा तेरा मार्च रोजी रात्री होळी आहे आणि उशिरा Holika Dahan केले जाते. त्यावेळी पुढील उपाय अवश्य करा. सुख दुःख नफा तोटा प्रत्येकाच्याच आयुष्यात येतो, पण कधीकधी वाईट वेळ फार काळ चांगलीही साथ सोडत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब करावा लागतो. तुमच्यावर कर्जांचा भार असेल किंवा अर्थ आर्थिक अडचणी असतील, त्यातून मार्ग काढायला या तोडग्यांचा उपाय करू. तर काही जणांना आर्थिक अडचणी ह्या कमीच होत नाहीत. कर्ज घेतलेले असते, कर्ज फेडण्यासाठी बऱ्याच त्यांना संकटे येतात. कर्ज तर फेडायचे आहे, पैसा तर येतो पण पैसा हा घरामध्येच टिकत नाही, त्यामुळे कर्जही फेडले जात नाही. त्यामुळे त्यांना घरातील प्रत्येक आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यासाठीही काही उपाय असतात, ते आपण उद्या म्हणजे होलिका दहना दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर आपल्याला कर्जमुक्ती झालेली आहे, त्यासाठी आपण सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे पिठाच्या दिव्याचा उपाय करायचा आहे. जो आपला कणकेचा दिवा म्हणतो ना, त्यालाच आपण पिठाच्या दिव्याचा उपाय करणार आहोत. म्हणजे होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण केल्यास कर्जाचे ओझे लवकर उतरते.
याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळे ही दूर करतात. या उपायाने शुभ कार्यात येणारे अडथळेही दूर होतात. याशिवाय आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी हा उपयुक्त प्रभावी उपाय आहे. म्हणजेच काय, तर ज्या दिवशी म्हणजे आपण होळी साजरी करणार आहोत, म्हणजे तेरा मार्च रोजी Holika Dahan केले जाते, तर सर्व मिळून होलिका दहनामध्ये काही उपाय सांगितले जातात. कोणी सांगतात काळे तीळ टाका, कोणी सांगतात काळी मोहरी टाका. तर त्याचप्रमाणे आपल्याला रात्री पिठाचा दिवा म्हणजे आपले जे गव्हाचे पीठ असते त्या गव्हाचा त्यामध्ये हळद फक्त टाकावी, त्यामध्ये मीठ न टाकता तो kankecha Diva करावा. जसं आपण यमदीपाला जो यु दिवा करतो दिवाळीच्या वेळेस, त्याचप्रमाणे हळद टाकून तो दिवा तयार करावा, तो तुपाचा दिवा तयार करावा, तूप व वात लावावी व तो दिवा आहे तो होलिका दहनाच्या दिवशी आपण जी होळी पेटवली आहे त्यामध्ये तो विसर्जन करावा. व तो विसर्जन करत असताना आपल्याला काही अडचणी असतील, काही संकट असतील, कर्ज झालेले असेल तर ते होली दहनाला अर्पण करताना म्हणायचे की होली दहना, मी तुझ्यासाठी आज पिठाचा दिवा अर्पण करत आहे, माझ्या मागे असणारे जे काही संकटे, काही इच्छा राहिले असतील तर त्या पूर्ण कर, जे काही शुभ कार्यामध्ये येणारी अडथळे असतील तर तेही दूर कर, आर्थिक अडचणी असतील त्याही दूर कर.
आता या उपायाचा विधी कसा करायचा? पिठाचा दिवा हा उपाय करण्यासाठी पिठाचा पंचमुखीही दिवा तुम्ही करू शकता. त्यात तुम्ही तूप किंवा राईचे तेल भरावे, त्यात थोडेसे काळे तीळ, थोडे कुंकू आणि अक्षदाही टाकावेत. त्यानंतर हा दिवा होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करावा. आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आर्थिक प्राप्तीने नवनवीन मार्ग सापडावेत अशीही प्रार्थना करावी. दिवा अर्पण करताना प्रार्थना करावी आणि झालेल्या मागे वळून न पाहता डायरेक्ट आपण आपल्या घरामध्ये यावे, पाय धुवावेत आणि होळीपासून सुरू केलेला हा उपाय सातत्याने सुरू ठेवत दर अमावस्येला kankecha Diva लावून आड रस्त्याला ठेवला तरीही चालेल. आर्थिक अडचणी दूर होतात असा अनेक भाविकांचाही अनुभव आहे. म्हणजे ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितले,
होलिका दहनाच्या वेळेसही तुम्ही दिवा हा टाकू शकता व तोच दिवा जर आपण आता उद्या होळी होणार आहे त्या होळीपासून तर ते पुढील येणाऱ्या अमावस्येपर्यंत म्हणजे पंधरा दिवस तुम्ही रोज दिवा तो तयार करायचा आहे आणि एखाद्या रस्त्याच्या कडेला तो तय तो केलेला दिवा तो टाकून यायचा आहे. म्हणजे घरातील काही जी इडा पिडा, करणीबाधा, भूतबाधा, जर घरामध्ये असणारे आर्थिक संकटे जे काही तुमच्यामध्ये असतील ते पूर्णपणे निघून जाण्यास मार्ग मोकळे होतात आणि हा दिवा केल्याने तुमच्या घरामध्येही सुख, शांती व समृद्धीही नांदेल. तर हा दिवा नक्की सर्वांनी आवर्जून होलिका दहनाच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर काळे तीळही तुम्ही अर्पण करू शकता किंवा एखादा नारळ असतो तो नारळ देखील तुम्ही होलिका दहनाच्या दिवशी त्या होलीमध्ये टाकू शकता. म्हणजे असे अनेक उपाय आहेत की जे घरामध्ये तुमच्या सुख, शांती व समृद्धी येण्यासाठी उपाय केले जातात. पण तुम्हाला जे जमेल ते उपाय तुम्ही नक्की करू शकता. हे उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये
सतत लक्ष्मीची प्राप्ती होईल. लक्ष्मी कधीही तुम्हाला कमी पडणार नाही व निगेटिव्ह ऊर्जा असते ती पूर्णपणे घराबाहेर निघून जाते. आणि हा उपाय करताना मनामध्ये श्रद्धा असणे आवश्यक आहे. तुम्ही हा उपाय केला आणि म्हणाल माझं काहीच होत नाही, तर तसं नसतं. मनामध्ये जर तुमच्या श्रद्धा असेल, भाव असेल तर तो उपाय शंभर टक्के सफल होत असतो. त्यामुळे कोणताही उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा असावी तरच तो उपाय पूर्णपणे सफल होत असतो. तर तुम्हाला मी जो सांगितलेला उपाय आहे तर तो कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.